आता बातमी दिबा पाटील यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं. दिबा पाटील यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं भूमिपुत्रांचा मेळावा आयोजित करण्यात आला. मेळाव्याकडे महायुतीच्या नेत्यांनी मात्र पाठ फिरवली आहे. दिबा पाटील यांचं नवी मुंबईमधलं नाव आणि प्रतिष्ठा लक्षात घेता महायुतीचे नेते या मेळाव्याला येतील अशी अपेक्षा होती, मात्र तसं घडलेलं नाही. Navi Mumbai विमानतळाचं उद्घाटन जवळ आल्यानं महायुतीच्या नेत्यांनी दिबा पाटलांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याकडे पाठ फिरवली का असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
महाराष्ट्राचे जे राज्यमंत्री आहेत मुरलीधर मोहोळ साहेब यांच्याशी देखील चर्चा केली आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला, जेणेकरून म्हणजे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट जाणवत होतं की ह्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचं सकारात्मक चर्चा चालू आहे. आणि तुम्ही जे बोलता की असं काय झालं नाही, तर पुढची रणनीती असेल ती वेगळी असेल. आगरी कोळी समाज हा लढवय्या समाज आहे आणि आम्ही आमचा हक्क मिळवणारच, ते कुठल्याही परिस्थितीत.